शुभ सकाळ सगळ्यांना. आता हे येऊस तर व्हिडिओ तर दुपारच होणार आहे बरं का, पण चला हे बघा मस्त तेल टाकून घेतलेलं आहे आपण. तेल जरा जास्त झाले, थोडंसं काढणार आहे बरं का मी ह्याच्यातलं, कारण लय तेल आहे ना. राईचं तेल थोडंसंच असलं ना तरी पण टेस्टी होती बरं का, मस्त भाजी काय का असाना. तर मी ह्यातलं थोडंसं काढून घेणार आहे तेल, पहिलं काढूनच घेते. तर चला मस्त आहे बघा तेल काढलेलं आहे बरं का. आणि तेल आपलं राईचं मस्त गरम व्हायला लागलेलं आहे. हे काय काढून घेतलं ह्याच्यात आता, तर गरम व्हायला लागलं तेल मस्तपैकी. तर तुम्हाला आहे ना गॅस कमी करते आणि दाखवते आपल्याला बनवायचं आहे काय. तर आपल्याला बनवायचं आहे आज मसूरची डाळ, नाही साबत मसूर, अख्खा मसूर. त्यासाठी मी घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसूण, कांदा, टमाटर हे तर घेतलेच घेतले, पण ही चटणीसुद्धा आहे. हे बघा ही चटणी लाल मिरच्या, ती लाल मिरच्या आहेत ना, अख्ख्या मिरच्या असतात ना, लाल मिरच्या, लसण, मीठ आणि टमाटर, हा त्याचा पेस्ट आहे बघा. खायला एक नंबर लागते. हे खायसाठी बनवलेली आहे, पण एक चमचा मी टाकणार आहे ह्या डाळीमध्ये, म्हणजे ह्या अख्ख्या मसूरमध्ये. तर चला आता मस्त आहे बघा तेल गरम झालेलं आहे, कुकर पण लाल व्हायला लागलं आहे आपलं. आता मी ह्याच्यात जिरं टाकून घेते. हे बघा जिरं टाकते मी आता. डाळ कोणची का असाना जिरं पाहिजे. मोहरीचं तेल आहे त्यामुळं आपण मोहरी काय टाकत नाही. आता कांदा टाकून घेते मस्तपैकी. कांदा टाकून हलवून घेतला मस्त, म्हणजे काय लागणार नाही खाली ना त्याच्यामुळं. तर चला आता हे टाकून घेतलेलं आहे. आणि आज आहे ना, आज आहे हरताळिका. तर आज हरताळकीच्या माझ्या व माझ्या परिवाराकडनं तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हां, तर आता उद्या गणेशजी आपले येणार आहेत, मस्तपैकी गणेशजींचं आगमन होणार आहे. गणपती बाप्पा मोरया, श्री गणेशाचं आपल्या आगमन होणार आहे. 10 दिवस अगदी मस्त हर्ष उल्हासने सगळे मस्त साजरा करते त्यांना. ते दिवसच 10 दिवस अशा असतात, मस्त करमून जातं बघा त्याच्यात. हा आता काय करमून जायचं तर म्हणलं तर हे तर हरियाणामध्ये नाही बरं का एवढं गणेशजीचं जास्त म्हणलं तर आपल्या महाराष्ट्रामध्येच बघण्यासारखं. हे 10 दिवस आहे ना, वाव लय मस्त तिकडं बघण्यासारखं असतं सगळं.
तर चला, आज माझा तर आहे उपास. आज मी काय फराळाचं करणार नाही, थोडंसं चहा पाणी, कारण हरताळकीचा उपास म्हणतात की त्यात खिचडी वगैरे काही खात नाहीत. तर आपण काय खिचडी बनवणार नाही आहे. पेठ्याची मिठाई आहे, चहा बनवणार, दही आहे, फळ फ्रूट खावा हा असं म्हणतात. पण चला, मला पण असं वाटतं की नाही बनवावं. त्याच्यामुळे आता पोरांसाठी स्पेशल स्वयंपाक बनवायला लागलेले आहे. मस्त अख्खा मसूर आणि रोट्या, कारण त्यांचा डबा तर त्यांना तयार करावाच लागतोय, आहे का नाही? हां, उपास माझा आहे, पोरांचा थोडी आहे. तर चला आता बनवते मस्तपैकी झणझणीत असा अख्खा मसूर. मस्त वाटण वाटलेलं आहे बघा लाल तिखट मिरचीचं. चला आता हळदी, नमक आणि टमाटर टाकून घेतले. हा का लाल तिखट पण टाकणार आहे आता. चला आता का मस्तपैकी टाकून घेतलेलं आहे आपण सगळं. आता मी ह्याच्यात पाणी टाकते. आता हे झाल्यावर दिसणार तुम्हाला मस्तपैकी. चला आता पीठ मळून घेते मी मस्त. झालेली आहे मस्त. झाल्याच्या नंतर आता <coughs> दाखवते. <coughs> आता पीठ मळून घेते. चला हो का मस्तपैकी आता गुच्छेमार पीठ तयार करून घेते मी. हा मस्त पाणी पण घेतलेलं आहे आणि पीठ पण मळती. कुकरसुद्धा आपला लागला आहे व्हायला. हा लागलंय लागलंय मस्तपैकी. आणि पोरांच्या ह्या बघा मस्त, एक तर कुठं आहे हे बघा इकडे झोपलंय, एक बघा इथं झोपलंय. तर दोघांचे पण असे मस्तपैकी झोपे चाललेले आहेत. तर चला आता रात्र पाळी करून आल्यात ना पोरं, तर रात्र पाळी करून आल्यामुळे आहे ना झोप जरुरी असते. तर चला आता घेऊ आपण रोट्या बनवून मस्त पीठ मळून. तर चला ह्या का मस्तपैकी आपलं पीठ मळलेलं आहे मी. आता आपण रोट्या बनवू. आहे रोट्या बनवताना आता दाखवते मी. पोरांचे चालल्यात आता ह्या आठवड्यात दिसतील बरं का पोरं तुम्हाला. ह्या आठवड्यामध्ये तुम्हाला कसे दिसतील माहिती आहे का? सोमवारपर्यंत. तर कारण 15 दिवस त्यांची रात्रपाळी होती. आता हे जे हे सोमवार येईल ना तेव्हापासून हे दिवसा दिसणार नाहीत मग. हां, मग हे सकाळी सकाळी 6लाच जातील ड्युटीला, म्हणजे 5 वाजताच उठून ड्युटी 5 ते मग सकाळी 6 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे दोन्ही असतील ड्युटीला दिवसपाळीला. आता रात्रपाळी तर त्याच्यामुळे दिसतात तुम्हाला. हा का आता दिवस पाळी चालू झाली ना, मग नाही दिसणार, मग मात्र पुढच्या आठवड्यात दिसत्याल रात्रपाळीला, म्हणजे दिवस पाळीला. मग संध्याकाळी घरी, मग संध्याकाळचा स्वयंपाक दिसणार तुम्हाला, सकाळचा नाही दिसणार. आता तुम्हाला सकाळचा दिसतो, दुपारचा, पुढं तुम्हाला रात्रीचा दिसणार है ना असं. तर चला आता मस्त पीठ मळून घेतलेलं आहे, आपण बनवू रोट्या. चला आता मस्त रोट्यांना सुरुवात केलेली आहे बरं का. हां, जास्त जोरात काय बोलत नाही माहिती आहे का, पोरं झोपलेली आहेत त्याच्यामुळं. हां, नाहीतरी माझा आवाज येतोय का नाही काय माहिती फोनमध्ये, पण बोलत असते आम्ही. <laughs> काय माहिती कोण ऐकतंय का नाही ऐकतंय, पण माझं मात्र कंटिन्यू बोलणं चालू असतंय. हां, बोलायचं आपलं कमी नसतं. तर हे काय मस्तपैकी आता रोट्या अशा मस्त झाल्यात का नाही छानपैकी. हां, त्या रोट्या झाल्या, अख्खा मसूरची डाळ झालेली आहे, लाल लसणाची लाल जरा चटणी बनवलेली आहे. तर स्वयंपाक पूर्ण झालेला आहे, आता फक्त पोरांची वाट आहे. जेव्हा पोरं उठतील तेव्हा मग पुढं अजून त्यांचं जेवण खावण आहेच. हां, तर चला मस्त भाजलेत. हां, तर आता ह्या झाल्या आपल्या मस्तपैकी टोपलंभर रोट्या. आणि अजून हे का राहिलेलं आहे पीठ घेते मळून करून बनवून घेते आता रोट्या. हां, चला आता हा बघा मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे आपला. टोपलंभर रोट्या बनवल्यात, लाल लसणाची चटणी बनवलेली आहे. हा का, ही आहे मस्तपैकी लाल लसणाची चटणी. है ना. तर कशी वाटली चटणी बघा. हा का, रोट्या संग खायला एक नंबर लागते, एकच नंबर. लसणाची चटणी बरं का, लाल मिरच्या, हां मोठ्या लाल मिरच्या नसतात का, लाल मिरच्या, लसण, मस्त एक टमाटर पण टाकले बरं का, आणि मीठ. हे आहे लसणाची अशी झणझणीत. कुणाकुणाच तोंडाला पाणी सुटलं बघा, माझ्या तर सुटल्या, पण मला उपास आहे आज, पण बाकी आहे ना. हां, कुणाकुणाच्या तोंडाला पाणी सुटलंय सांगा. आणि या सगळ्यांनी लाल मिरची चटणी खायला, लसणाची, लसणाची चटणी.
या सगळ्यांनी टोपलंभर रोट्या झाल्यात. आणि आपली हा ही आहे आपली अख्खा मसूर, अख्खा मसूर डाळ आहे ही. तर हे बनवलेले मी पोरांना डब्याला. गरमागरम डाळ आहे अगदी छानपैकी. अजून काही चमचा मारलेला नाही आहे, पण शिजली चांगले. असा चमचा मारावा लागतो ना, ह्या का असा चमचा मारायचा म्हणजे आहे ना डाळ मस्त अगदी फुरणागत होती. हा मस्त झालेली डाळसुद्धा. ह्या का अख्खा मसूर. कशी वाटली भाजी? छान वाटली ना? गरमागरम अगदी. हा पोरांच्या अजून झोपा चालल्यात, पोरांच्या झोपा होत्याल तेव्हा बघू, दाखवल तुम्हाला अजून पुढं काय असेल ते. पण आता हे आपला मस्तपैकी स्वयंपाक अगदी छानपैकी झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला ते पण सांगा. आता तुम्हाला थोडंसं दाखवणार आहे नंतर, पोरं उठल्याच्या नंतर. हां, सगळ्यात भारी काय वाटलं असेल तुम्हाला माहिती आहे का? हां, सगळ्यात भारी तुम्हाला हे बघा ही वाटली चटणी. तर चला हे बघा मस्तपैकी पोरं उठली, आंघोळ्या झाल्या त्यांच्या, आज हरताळका होती तर आता उठलेली आहेत. पाणी आणलं, ह्या का पाणी नव्हतं, पाणी घेऊन आल्यात. पाणी आणल्याच्या नंतर आता त्यांना जेवायला वाढलंय मी, त्यांचे डबे पण तयार केल्यात. हाय कर देव, हाय कर दे रेशो.
हाय. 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 या जेवायला सगळेजण.
तर ह्या का त्यांचे डबे तयार केले आणि जेवण पण दिलंय त्यांना. जेवणामध्ये मस्त हे काय हे साबत मसूर ना, अख्खा मसूर, अख्खा मसूर हे का चटणी, लाल झरत <laughs> आणि रोटी.
जेवण. डाळ. लाल घरात.
तर तिकडं पण तसंच दिलेलं आहे रोहनला. रोहनचं पण ह्या का मस्तपैकी हे बघा, त्याला पण तेच दिलेलं आहे. छानपैकी चाललंय जेवण पोरांचं. आणि त्यांचे डबे पण हे बघा मस्त पॅक केलेले आहेत.
एकच नंबर मम्मी.
हा छान बनले ना?
एकच नंबर.
तर चला मस्त बनलेलं आहे. चाललंय आता जेवण. हे काय डबे पण केलेले आहेत तयार. मस्त बनली आहे भाजी.
एकच नंबर.
तर चला कसा वाटला व्हिडिओ आजचा ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चालले आता पोरांचं जेवण, कामाला जायची तयारी, डबे तयार. हा <laughs> बाय करा रे.
बाय. बाय.